आपले आरक्षणाच्या नावाखाली फक्त आपलं मत मागायला येणार, हे असंच चालत राहणार आहे.
हं.
आरक्षण हे मिळून देणारच नाही कोण.
हं.
एक जण करायला लागले की दुसरे पाय वाढणार आहेत, हे असं चालूच आहे, असं चालूच राहणार आहे.
हं. बरं. बरं. मग जरी म्हणजे तुम्ही आता म्हणताय की आपण निवडणुकीला हे नाही करणार, म्हणजे थोडक्यात बहिष्कार टाकणार किंवा आपण मत देणार नाही असं धरून चालू आहेत पुढे.
बर मग हां. हं,
पण आता गेल्या पंधरा वर्ष सुप्रिया सुळे इथले विद्यमान खासदार होत्या, आता पण खासदार, आता निवडणुका झाल्यावरती चित्र स्पष्ट होईल.
हं, हं, हां.
तुम्हाला असं वाटतं का की त्यांनी विकास कामं केली किंवा काय, त्याच्याकडे कसं बघता तुम्ही?
आता अं, नाही, विकास कामं नाही झालेली तेवढी त्या त्या मानाने.
हं. बर.
आज जर अ, आपण गुंजवणीचं पाण्याचा प्रश्न बघितला, आता ह्या कोळविहिरे गावात अ, जवळपास आता टँकरच चालू झाले.
बर.
आता पाण्याचा प्रश्न कोण सोडवणार?
हां.
आता तुम्ही बघितलं तर अ, वीर धरणाचं वगैरे पाणी तिकडून, अजून परत अ, आपले नाझरे धरणाचंच पाणी सगळं बारामतीला पण जातं.
हां. बर.
काहीतरी अकरा बारा बावीस गावं का काय असं आहे बहुतेक, नाही का?
बर.
ह्या गावी य- किती अर्धा टी एम सीच आहे.
हं. बर.
हां, तर ह्याच्यावरून बारामतीला पाणी जातंय, तर मग वीरवरून इकडे येऊ शकत नाही का?
बर. बर.
हां, आता इथं एम I D सीपर्यंत पाणी आलेलं आहे, जर तिथनं सप्लाय करून दिलं गावाला काय असलं, ह्या बाबतीत तर कोणाचंच काही नाही.
हं. हं, हं, हं.
मग कसं काय मत कसं द्यायचं, कुणाला द्यायचं?
बरोबर.
जे ते पाणी गेलंय सगळं बारामतीला. आता बघा एवढा दुष्काळ पडलाय तरी कॅनल फुल भरून चाललेले आहेत, दोन्ही कॅनल.
हं. हं.
असं पण नाही का कमी चालले आहेत, फुल भरून चाललेले आहेत कॅनल, ते पण चालले बारामतीकडेच पाणी.
हं. हं, हं. हं, हं.
मग इथं पुरंदरने काय केलंय? पुरंदरला पाणी कुठे?
बर.
पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. प्रश्न मिटवत नाहीत. गुंजवणीचं पाणी येतंय येतंय, आता ते सहा पाच सात आठ वर्ष झालं, दहा वर्ष झाले पाणी येतंय, कुठं अडकलंय पाणी?
हं, हं. बरं, आत्ता तुम्ही ते गुंजवणीचं काढलं, त्याच्या त्याच्या दृष्टिकोनात दुसरा प्रश्न विचारतो की विजय शिवतारे जे की मंत्री होते, आमदार पण होते, त्यांनी जो प्रश्न लावून धरला होता गुंजवणीच्या पाण्यासाठी किंवा पवारांच्या बद्दल त्यांची विधानं येत होती, तर त्यांनी आता कुठेतरी शांत भूमिका घेतली आणि त्या भूमिकेकडे तुम्ही कसं बघता की त्यांनी ती तशी पुढे चालू ठेवायला पाहिजे होती का त्यांनी केलं ते योग्य आहे?
हम्म, हम्म, होते. हम्म, हम्म, बरोबर. चालू ठेवली होती, नाही नाही चालू ठेवली होती त्यांनी.
मग
आता त्यांचं म, आपलं आमदारपद गेलेलं होतं, त्याच्यामुळे ते शांत राहिले.
हां हां. हम्म, हम्म.
आता जर आमदारपद गेले तर पुढच्यांनी केलं पाहिजे ना ते. त्यांनी आणलेलं आहे निम्म्यापर्यंत, असं पण नाही का काम झालं नाही, काम झालेलं आहे, अर्ध्यापर्यंत काम आलंय, तिथनं पुढं आणायचंय फक्त.
हम्म. बर.
तुम्ही फक्त ह्याला वड त्याला वड, हे त्याच्याकडे जातोय तो त्याच्याकडे जातोय, तुम्ही काहीच करत नाही. जनतेसाठी काय केले?
बर.
जनतेसाठी काहीच नाही केलेलं.
हम्म,
तुम्ही तुमचे प्र पोटं भरताय फक्त, जनतेला काय?
हम्म.
पाणी नाही आज, आज दुष्काळ एवढा पडन ना, आता गावाला पाणी नाही आहे, आता टँकरनी चालू झालेलं आहे गावात, जवळपास टँकरच वापरतायत, ते पण पाणी येत आहे.
हम्म. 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 हम्म.
आता पुरंदर उपशाचं पाणी जर कुठं सोडलेलं असेल तर त्या शेजारच्या विहिरींमध्ये ते पाणी येतंय, तर पर्क्युलेशन होऊन ते अं, पाणी येतंय नाही का त्या विहिरीमध्ये, तर इतका घाण वास येतो.
हम्म. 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 हम्म.
फिल्टर केलं, पूर्ण फिल्टर केलं तरी पाणी पिण्याजोगं नाही आहे, इतका वास येतो त्या पाण्याचा.
बर. हम्म, हम्म.
म्हणजे अशा परिस्थितीत लोक जगतायत, तर त्याच्याकडे कोणीच बघत नाही.
हम्म.
मग मतं कशी द्यायची, कुणासाठी द्यायची?
बर.
आता पाच वर्षानंतर ना आज आलेत, आता त्यांचा प्रचार चालू होत्या, आम्हाला मत द्या, आम्हाला मत द्या.
हम्म. हम्म. हम्म.
मग पाच वर्षात तुम्हाला येता येत नाही, बघता येत नाही गावाची हालत काय, काय परिस्थिती कशी आहे, काय आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हे बघत नाहीत.
तरुणांचे कुठले प्रश्न, आता तू पण तरुणच आहे, तुझं पण साधारण एक अठ्ठावीस किंवा तीस काय समथिंग वय असेल, तुला असं कुठले वाटतं की ते प्रश्न सुटले नाहीत तरुणांचे, की ते सुटले पाहिजे होते?
हम्म. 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 आता जवळपास इथं कंपन्या भरपूर आहेत.
बर.
M I D C area आहे पूर्ण, आपले इंडस्ट्रियल एरिया आहे पूर्ण सगळा.
बर बर.
तरुण अशी जवळपास इथं इतके भरपूर तरुण आहेत की त्यांना नो रोजगार नाही आहे, असेच बोंबलत फिरतायत, रोजगार नाही, काही नाही, काही नाही.
हम्म. बर. हम्म हम्म.
म्हणजे त्या दृष्टीने विचार केला पाहिजे का बाबा अं, आधी बाहेरच्या लोकांना प्राधान्य देण्यापेक्षा गावातल्या लोकांना प्राधान्य दिलं पाहिजे, नाही का, कामासाठी.
हम्म हम्म.
आता जिथं हे आता ह्या इंडस्ट्रीचा आम्हालाच तोटा आहे, कारण की प्रदूषण होतं आहे.
हम्म.
आता I S M T कंपनीचं जवळपास एवढा धूर येतो.
बरोबर. हम्म.
आता आम्ही घाटेवाडीमध्ये राहतो, घाटेवाडीमध्ये इतका धूर आहे, आता तिथलं पाणी कोणीच पिऊ शकत नाही, जनावर जनावर पण पाणी पित नाही, इतका हार्डनेस वाढलेला आहे त्या पाण्याचा.
बर. हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
मग ह्या दृष्टीने बघितलं पाहिजे जवळ आता अं, पाण्याचा एवढा म्हणजे सगळ्याच म्हणजे तरुणांच्या दृष्टीने ना आता कामाला पण हां, देत नाहीयेत.
रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजे, ते काही देत नाहीये. बरं, ठीक.